नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समद्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. खरं तर आपला काल बकासूर मौजे पुजारवाडी उंबर्डे मैदानात आपल्याला पलताना दिसला होता. तिथे सेमीला पराभव झाला होता. खरं तर ही जोडी चांगली होती टॉपची. सोन्या पन्नास पन्नास केसरीमध्ये या जोडीने एक नंबर केला होता बकासूर आणि कार्तिक. तीच जोडी आपल्याला काल मौजे पुजारवाडी उंबर्डे मैदानात पळताना दिसली. पण जी दोन हजार पंचवीस जो काल गेलाय त्याची सुरुवात दोन हजार सव्वीसला पण झाली. म्हणजेच काय, गाडी सेमीला कडेने आली. खूप वाईट वाटतंय. बकासूरची साथ सोडतच नाही. एक कडेचा जो तास आहे तो जाईल तिथे बऱ्याच मैदानात कडेनीच तास येतोय. कालचा पराभव झालेला आहे त्यामुळेच कडेने असल्यामुळे, कारण कडेने गॅरंटी देता येत नाही. मधून असला तर नक्कीच निकाल घेतोच घेतो, पण मधून काय येण्याचं नाव घेतच नाही. बरेच वेळा सेमीला गाडी कडेने ते जसं खूप वाईट वाटते त्या गोष्टीचा. पण नक्कीच कमबॅक करण्यात आपला बकासूर माहीर आहे. सध्या दिवस मागचे आहेत, पण नक्कीच दिवस चांगले येतील बकासूरसाठी, टॉपमध्ये पळत राहील. आता अपडेट काय तर भावांनो, माहिती आहे तुम्हाला, मी आधी एक व्हिडिओ टाकली होती की चारला पळेल, नंतर अचानक दोन तारखेला नियोजन झालं, म्हणजे काल पळायला. त्यामुळे उद्या बकासूर पळणार आहे का? तर नाही, उद्या बकासूर नाही पळणार. मग कधी असणार आहे? खरं तर उद्या मैदान आहे भुकूम आंगरेवाडी मुलशीला आहे डबल, दुसरीकडे पण एक मोठं मैदान आहे ओपनचं. तर ह्या मैदानात असेल का? तर नाही भावांनो, बकासूर तर नाहीत पळणार. त्याचं कारण सांगतोय तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे, आत्ताच आपला बकासूर महाडमध्ये गेला होता. प्रमुख आकर्षण म्हणजे रायगड महाडमध्ये किती पब्लिक होते, किती प्रेम भेटलं आपल्या बकासूरला. सेम त्याच पद्धतीने म्हणजे गेल्या वर्षी तिथे गेला होता, इथे जाणार आहे पाच तारखेला, पाच जानेवारीला मौजे चिपळूण रत्नागिरी येथे. मौजे चिपळूण चिपळूणला पाच जानेवारीला म्हणजे परवाच आपला बकासूर तिकडे दाखल होणार आहे. त्यामुळे बकासूरला आरामाची गरज असल्यामुळे उद्या आपल्याला बकासूर दिसणार नाही. उद्या आपल्याला बकासूरच्या धावणीतील काही नंदी दिसतील, त्याची मी व्हिडिओ सेपरेट घेतोय. पण उद्या आपल्याला बकासूर दिसणार नाही. बकासूर डायरेक्ट चिपळूणला प्रमुख आकर्षण, प्रमुख उपस्थिती म्हणून तिथे राहणार आहे. गेल्या वर्षी देखील गेला होता. आता खरं तर तुम्हाला एवढं मी निश्चित बातमी देतोय की बकासूर आता आरामानेच आरामावरच ठेवणार आहेत, म्हणजे गॅप गॅप देऊनच काढणार आहे. पहिला जसा पळत होता लगातार दोन दिवस किंवा दोन दिवसाच्या गॅपनी, पण तसं आता करणार नाही. तीन चार दिवसाच्या गॅपनी बकासूरला काढणार आहेत. त्यामुळे पाच तारखेला चिपळूणला येतोय. नंतर मला वाटते सात जानेवारीला कदाचित असू शकतो, अजून नियोजन नाही. सात जानेवारीला पळताना दिसण्याची शक्यता आहे. पण पाच पाच जानेवारीची तुम्हाला खात्रीशीर अपडेट घेऊन आलो. चिपळूणमध्ये येतोय पुन्हा एकदा. रायगड वासियांसाठी, रत्नागिरी वासियांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रमुख आकर्षण आपला बकासूर दर्शन देण्यासाठी सर्वांना, बकासूर प्रेमींना येतोय. तर हीच होती आपली अपडेट. धन्यवाद.